नमस्कार मित्रांनो, आज मी इथे गा देवगडमध्ये घेतलेली जागा ही माझी सोळा गुंठे जागा, सोळा सतरा गुंठ्याची जागा घेतली. त्याच्यात मस्त काजूचे झाडं आहेत, दोन नारळाचे झाडं आहे. आणि या घरामध्ये जागेमध्ये मी आता नवीन घर बांधायला सुरुवात करतोय. तर हे चिरे आता पडलेले आहेत, तर मी स्वतःच बांध बांधकाम करतोय. हा गो गेट छोटा असल्यामुळे गेट गेट तोडून आतमध्ये चिरे यायला जागा नव्हती, तर मग मी मोठा गेट बनवला आहे. तर एवढी मोठी जागा घेतली सोळा गुंठ्याची तिथपर्यंत. हे तर चिरे आता टाकलेले आहेत. तर प्रत्येक गोष्ट मी स्वतःच परचेस करून लेबरवरती काम बनवतोय. घर बांधायला सुरुवात करतोय. छोटंसं गाव आहे ना, असा आमच्या गावाचा सोंदाळे गावामध्ये आम्ही पडतोय. गावामध्ये स्वतःचा जागा घेतलेली आहे. तर पायाभरणी झालेली आहे. तर हे असं काम चालू करतोय. इथे या ठिकाणी बरोबर ह्या जागेवरती मुहूर्ताचा दगड लावलेला आहे. इथून एवढं घर बांधणार आहे या साईडला. इथून चाळीस फुटावरती घर बांधायचं काम आहे. तर इथे गा आमच्या इथे स्वतःचे झाडं आहेत, बाग आहेत, नारळाचे झाडं आहे, आंब्याचे झाडं पण आहेत. हा टोटल सोळा सतरा गुंठेचा प्लॉट मला भेटलेला आहे. आणि गो कोकणमध्ये जागा स्वतःची जागा असं असावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. आम्ही स्वतः अठरा वर्षापासून सतरा अठरा वर्ष विचार करत होतो घ्यावी घ्यावी म्हणून, तर जागा काय भेटत नव्हती. पण अखेर जागा ती भेटली. पण जसे भेटले तशी नावावरती जागा केली, ट्रान्सफर केली. ट्रान्सफर केल्यानंतर एक सेपरेट विहीर पण घेतले मी बांधायला. पहिले ही जुनी विहीर आहे आमची. ही जुनी विहीरमध्ये ते ते पंचवीस वीस पंचवीस फुटाला पाणी लागलेलं आहे याचं. तर हे असे कलमं आहेत. हे आमची जागा आहे. तर आंब्याच्या बागामध्ये छोटंसं कलम आहे, पण ह्याला आंबे आले होते, आत्ताच आम्ही काढले आंबे. हे आंबे काढून बाकीचे आंबे घरी नेलेले. तर अशी आता छोटीशी जागा घेतलेली आहे, तर बनवायला सुरू करतोय. कशी वाटली जागा तुम्हाला तर नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा. जसं आपलं घराचं काम चालू होईल तसं मी व्हिडिओ टाकत जाईन आणि किती खर्च येईल ते तुम्हाला मी सांगेन, तर जेणेकरून जर तुम्ही कोणी घर बांधत असाल तर तुम्हाला त्याचा अंदाज येईल की कसं किती खर्च येतो, काय येतो. हा गेट मी स्वतःच बांधलेला आहे. मी मुंबईवरून आणला होता गेट, तर तो छोटा पडतो, गाडी आतमध्ये टर्न होत नव्हती म्हणून. आता ही एक टाकी घेऊन आलो. मोठी टाकी मला हजार लिटरची साडेचार हजारला पडली आणि खाली ड्रम हा हजार रुपयाला पडला. असं टोटल साडेसहा हजारला आणले. मी आता हे पाण्यासाठी ठेवलं आहे. चिराचं काम चालू करायचं तर पाणी लागणार म्हणून ड्रम आणून ठेवलेलं आहे. मी व्हिडिओ तुम्हाला टाकेनच, तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि जो काही तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं असेल, देवगडमध्ये जर जागा घ्यायची असेल, काय करायचं असेल तर आपले चांगले मित्रमंडळी आहेत जे चांगली जागा, सिंगल ओनर जागा, असे खूप काही लँड आहे. समोरचा एक लँड विकायचा आहे इथं इथं बाजूलाच आहे, तो त्याला विकायचाच असल्यामुळे बोलू शकता जर कोणाला हवं असेल तर. पण चांगली जागा, व्यवस्थित जागा आहे, एकदम योग्य दरामध्ये करून देतात ते लोकं. आपलं काही काम नाही, पण तरी कोणाला जर असा ओळखीमध्ये हवे असेल तर रेफरन्स नंबर भेटेल तुम्हाला.